नगरपालिकेत जाऊन नाचता येणं अंगण वाकडा अशी परिस्थिती माजी उपनगराध्यक्ष व त्यांच्या टीमची झाली आहे. तिथं जाऊन सांगताय. पण या निमित्ताने मी व्यासपीठावर शिवसाहेब आपल्याला सूचना करेल, संगमनेर शहरातील नागरिकांना कळायला पाहिजे मागील दहा पंधरा वर्षापासून कचऱ्याचा ठेकेदार कोण आहे, गटार स्वच्छ करण्याचा ठेकेदार कोण आहे. जो तिथं निवेदन द्यायला जाता त्यावेळेस यांच्या बरोबर असतो आणि हे सांगता सीओंना नगरपालिकेला गटार स्वच्छता होत नाही. अरे तुमचा बगल बच्चा आहे, तुम्ही त्याला बरोबर घेऊन येता. सीओ साहेब कारवाई करा. तुमच्याकडे आले ना का कचरा साफ होत नाही, जे कोण कचऱ्याचा ठेकेदार असेल, गटारीचा ठेकेदार असेल त्यांच्यावर कारवाई करा. शहरातील जे खड्डे बुजवण्याचं काम ज्यांनी घेतलं परंतु ते करत नसेल त्या ठेकेदारांवर सुद्धा कारवाई करा. अजिबात काळजी करू नका. नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे जोपर्यंत या संगमनेरच्या जनतेची आणि आमची इच्छा आहे तोपर्यंत तुम्हाला इथून कोणीच बदलू शकत नाही, हा शब्द तुम्हाला देतो. पण चार जण येतील, आकांत तांडव करायचा प्रयत्न करतील. तीस वर्ष नगराध्यक्ष होते, अमरधामचा पैसा यांना पुरला नाही का? आज तुम्हाला भानच नाही राहिले पराभवामुळं. तीस वर्ष नगरपालिका तुमच्या ताब्यात असताना नगरपालिका धुवून खाल्ली तुम्ही. निश्चित संगमनेरकरांना शब्द देतो, नगरपालिकेत यापूर्वी जे जे भ्रष्टाचार झाले असतील ते सगळे भ्रष्टाचाराचे ज्याच्या ज्याच्या तक्रारी असतील त्यांनी माझ्या कार्यालयात तक्रारी द्या, त्या सर्व कामांची चौकशी लावू.